नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील डेली न्यूज अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, तो म्हणजे I P O म्हणजे काय आणि तो आपल्यासाठी कसा महत्त्वाचा आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर सुरुवात करू या व्हिडिओला. I P O म्हणजे इनिशियल पब्लिक ऑफरिंग. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादी प्रायव्हेट कंपनी पहिल्यांदाच आपले शेअर्स सामान्य गुंतवणूकदार आणि मोठे गुंतवणूकदार म्हणजेच बँका असतील, म्युच्युअल फंड असतील, विदेशी गुंतवणूकदार असतील, या सर्वांसाठी विकायला आणते, त्याला I P O असं म्हणतात आणि मराठीत याला प्राथमिक समभाग विक्री म्हणतात. आता आपण बघणार आहोत कंपनी I P O का आणते. कंपनीचे I P O आणण्यामागं अनेक कारणं असतात. त्यातील पहिलं कारण आहे व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन प्रकल्प सुरू करणे. त्यानंतर दुसरं कारण आहे मशिनरी, टेक्नॉलॉजी किंवा इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये गुंतवणूक करण्यासाठी. त्यानंतर तिसरं कारण आहे कर्ज फेडण्यासाठी किंवा ब्रँडची ओळख आणि प्रतिष्ठा वाढवण्यासाठी कंपन्या I P O आणत असतात. आता आपण गुंतवणूकदारांसाठी ह्या I P Ocha कसा फायदा असतो ते समजून घेणार आहोत. जेव्हा आपण I P ओमध्ये शेअर्स घेतो तेव्हा आपण त्या कंपनीचे भागीदार म्हणजेच शेअर होल्डर होतो. जर कंपनीचा नफा वाढला तर आपला शेअरचा भावसुद्धा वाढतो. काही मोठ्या कंपन्यांचे I P O सुरुवातीला स्वस्त मिळतात, पण नंतर त्यांचे शेअर्स मात्र खूप महाग होतात आणि त्यातून शेअर होल्डर्सना फायदा होतो. आता आपण बघणार आहोत I P ओमध्ये गुंतवणुकीचे धोके काय असतात. सगळे I P O यशस्वी ठरत नाहीत. काही वेळा I P O listing नंतर भाव कमी सुद्धा होऊ शकतो. त्यामुळे गुंतवणूक करताना कंपनीची माहिती, तिचा व्यवसाय आणि फायनान्शियल रिपोर्ट्स नीट पाहणं खूप महत्त्वाचं आहे. आता आपण I P ओमध्ये अर्ज कसा करायचा ते बघणार आहोत. आजकाल I P ओमध्ये अर्ज करणं खूप सोपं झालं आहे. तुम्हाला फक्त डीमॅट अकाउंट आणि नेट बँकिंग लागतं. तुमच्या ब्रोकर किंवा बँक ॲपमधून थेट I P Ola apply करता येतं. त्यानंतर I P O allotment झालं तर शेअर्स तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये जमा होतात. थोडक्यात I P O म्हणजे कंपनीसाठी भांडवल उभारण्याची संधी आणि गुंतवणूकदारांसाठी नवीन कंपनीत गुंतवणूक करण्याची संधी. तर ही होती आपली I P O म्हणजे काय या विषयाची सविस्तर माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.